नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील श्री क्षेत्र सावनेर येथे दिनांक सत्तावीस फेब्रुवारी ते पाच मार्च संत वामन महाराज संस्थान सावनेर येथे भागवताचार्य गुरु शांतीनाथ योगी निरंजननाथ यांच्या सुमधुर वाणीतून कथा संपन्न झाली. मंगळवारी सकाळी काल्याचे कीर्तन झाले. नंतर सावनेर नगरीतून बाबांची दिंडी सोहळा पालखी दिंड्या पताका लेझिम यासह निघाली. यावेळी अमरावती, यवतमाळ, वाशिम जिल्ह्यातून दिंड्यांची उपस्थिती होती. हरिनामाच्या गजरात सावनेर नगरी दुमदुमून गेली होती. संत महापुरुषांचे देखावे तसेच चौका चौकात स्वागताच्या कमानी लावण्यात आल्या होत्या. कुठे नाश्ता तर कुठे चहा, थंड पाणी, सरबताची व्यवस्था सावनेरवासियांनी केली होती. तर लहान मुलांना खेळण्याकरिता झुला, आकाश पाळणा, जम्पिंग जपांगसारखे झुल्यावर लहान मुले आनंद घेत होते, तर महिला गृहोपयोगी वस्तू खरेदी करत होत्या. आनंदमय वातावरणात पालखी सोहळा गोरक्षांच्या प्रांगणात आल्यानंतर दहीहंडी व काला झाला. नंतर भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून नांदगाव खंडेश्वर येथील ठाणेदार सोळंके साहेब यांच्या मार्गदर्शनात पी एस I Tuljewar साहेब तसेच बीट जमदार प्रफुल्ल शहारे व नांदगाव विभागातील कर्मचारी यांनी सुव्यवस्था केली. भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. सावनेरवासी व संत वामन महाराज संस्थान यांनी परिश्रम घेतले. AS NEWS महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.